सर, कर्जमाफी संदर्भामध्ये अ, सरकारने घोषणा केली होती निवडणुकीच्या काळामध्ये. कर्जमाफीचा जो निर्णय प्रत्यक्षात कर्जमाफीची घोषणा केली होती, कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात
काय? हा
शेतकरी कर्जमाफी.
हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संबंधामध्ये जे आश्वासन दिलेले आहे ते आता एकदाच काही ती पूर्ण होणार नाही आहे. पाच वर्ष आमच्या समोर आहे. त्यामुळं लाडकी बहीण यांना एकवीस रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी आणि अजितदादा डेप्युटी सी एम होते. मी ते त्या ठिकाणी आर पी आयचा अध्यक्ष म्हणून होतो. तर त्या ठिकाणी एकवीस रुपये देण्याची घोषणा नक्कीच करण्यात आलेली होती. पण ही जी मागणी आहे ती मागणी आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे. तर नक्कीच आता आमची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारल्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीने एकवीस रुपये देण्याचा निर्णय हो होणार आहे आणि कर्जमाफीचा जो निर्णय आहे हा सुद्धा टप्प्याटप्प्याने नक्कीच होणार आहे. आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पाळण्याची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे.
सर, पण लाडकी बहीण योजनेला फक्त पंधराशेच रुपये हप्ता मिळतो बाहेर, एकवीसशे नाही. आपलं वैयक्तिक मत काय, किती मिळायला पाहिजे?
नाही नाही एकवीसशे नाही पंधराशे रुपये तर मी मिळतातच आता, पण वाढलं वाढवून देण्याची घोषणा होती तर ती घोषणा काय आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे. आता हे पहिलंच बजेट आलेलं आहे. या वर्षभरामध्ये आपल्या रेव्हेन्यू वाढल्यानंतर त्यांना एकवीसशे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही काही त्याच्यातून मागे हटणार नाही आहोत.
अधिवेशन होत आहे, काँग्रेसचं अधिवेशन होत आहे अहमदाबादमध्ये.
हां,
आज काँग्रेसचं अधिवेशन होत आहे, त्या अधिवेशनाला राहुल गांधी आणि प्रियंका गांधी असे राज्यातले सर्वच नेते उपस्थित राहणार आहेत.
माझ्या शुभेच्छा आहे. तुम्ही किती अधिवेशनं घ्या पण एकूण सत्ता आमची येणार आहे. त्यामुळे तुमच्या पक्षाला अधिवेशन घेण्याचा अधिकार आहे. अहमदाबादमध्ये त्यांचा पक्ष आहे, जरी ते सत्तेवर नसलेही तरी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे. पण अनेक वर्षांपासून नरेंद्र मोदीजी हे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री राहिले. आणि एक आपल्याला आठवण सांगतो की नरेंद्र मोदीजी जरी ओबीसी समाजाचे आहेत, नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत, नरेंद्र मोदी यांचं वडनगर नावाचं गाव मेहसाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि नरेंद्र मोदींच्या गावामध्ये एक बौद्ध भिक्खूंचं सेंटर होतं, दहा हजार भिक्खूंना ट्रेनिंग देणारं सेंटर होतं. आणि नरेंद्र मोदींना नवीन संसद भवनामध्ये एक बौद्ध भिक्खूंचं शिष्टमंडळ मी घेऊन भेटलो. त्यावेळेला ते म्हणाले की पहिलंच मला धार्मिक शिष्टमंडळ भेटतंय आणि ते बौद्ध धर्माचं शिष्टमंडळ आपण आणलेलं आहे. तर त्यांनी मला सांगितलं की ते चौदाला प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांना जे शिंगपिंग सिंग आपले चायनाचे जे अध्यक्ष आहेत, काय नाव त्यांचं, हां, तर त्यांचा त्यांना फोन आला आणि त्या फोनवर त्यांनी असं सांगितलं की मोदीजी तुम्ही आणि मी फार नशीबवान आहे का, तर तुमच्या गावामध्ये हुएन चंग नावाचे चायनाचे बौद्ध भिक्खू आले होते आणि ते अनेक वर्ष त्या ठिकाणी राहिले होते आणि त्यानंतर ते माझ्या गावात आले आणि त्या ठिकाणी त्यांचा डेथ झाला. तर तुम्ही आणि आपण अत्यंत जवळचे आहोत, तर तुम्ही चायनामध्ये आल्यानंतर माझ्या गावी या. आणि मोदी साहेब त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. आणि दुसरी आठवण अशी आहे की ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या मुख्यमंत्री निवासाच्या बाहेर बुद्धाची मूर्ती आहे. आपण जर त्या ठिकाणी गेलात तर त्या ठिकाणी सात आठ फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. आणि आपण गांधीनगरच्या मंत्रालयामध्ये एंट्रीमध्ये गेलात तर त्या ठिकाणी दहा बारा फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. त्यामुळं गौतम बुद्ध हा विश्वशांतीचा विचार देणारे ते आहे, त्यामुळे ते कुठल्या एखाद्या धर्माचा विषय नाही आहे. त्यामुळं मोदी साहेबांनी इथेही सांगितलं आपल्या भुवनेश्वरला प्रवासी भारतीयांच्या कार्यक्रमात गेल्यानंतर, युक्रेन आणि रशियाचं युद्ध पाहिल्यानंतर, हमास आणि इस्रायल युद्ध पाहिल्यानंतर मोदीजी म्हणाले की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे. त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे आपले दलित बौद्धांना शक्ती देणारे असे नेते आहेत. तर त्यांच्याबद्दल जो गैरसमज केला जातोय की हे संविधान बदलतील, संविधान बदलतील, कुणाच्या बापाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही. आणि आम्ही जोपर्यंत मी ज्या जोपर्यंत त्या मंत्रिमंडळामध्ये आहे तोपर्यंत कोणाला संविधान बदलू देणार नाही आणि संविधान कोणीच बदलू शकत नाही.
परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही कलेक्टर साहेबांचं कौतुक केलं की ती हिंदी भाषिक असून मराठी चांगलं बोलतात. तुम्ही तिकडे गेल्यावर मराठी भाषिक असताना हिंदी चांगलं बोलतात. पण मनसेची जर भूमिका आपण मुंबईमध्ये पाहिली तर मराठीचाच आग्रह धरला पाहिजे. हातापाईपर्यंत त्यांचे पदाधिकारी जातात.
नाही, मला वाटतं की मनसे नाही मनसे
आता वातावरण तापलंय.
यालाच अनुसरून आठवले साहेब, राज ठाकरे विरुद्ध निवडणूक आयोगाने याचिका दाखल केली आहे सुप्रीम कोर्टात आणि त्यांनी तेच म्हटलंय की मनसे जे आहे की हिंदी भाषिकांवर सातत्याने हल्ले करत आहेत बुवा, त्याच्यामुळे त्यांची मान्यता रद्द करावी पक्षाची असं म्हटलंय.
पहिले तो प्रश्न होता. मान्यता रद्द करण्यात यावी.
नाही मला वाटतं की मान्यता रद्द करू नये, परंतु राज ठाकरेंच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. मुंबई ही राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईने अनेक लोकांना आधार दिलेला आहे. मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे. मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे. आणि साऊथ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ ईस्टची मुलं असतील, मुली असतील, ते अत्यंत चांगली मराठी बोलतात. पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की ते मराठीमध्ये हे सगळं करा, तरी भूमिका अत्यंत अयोग्य आहे. मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नरेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंच्या घरी जाऊ नये, म्हणजे एक तर ते दोन तीन वेळा तिथं जाऊन आलेले आहेत, पण मी मी मात्र अजून त्या ठिकाणी गेलो नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, मित्र म्हणून जायला हरकत नाही आहे.
पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात, सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात, नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा, ही राज ठाकरेंची भूमिका अत्यंत अयोग्य आहे. या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे. पण मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना, मुंबईमधल्या झोपडपट्टीतल्या माणसांना न्याय देण्यासाठी तो आपण आंदोलन करा, पण मराठी पाट्या लावल्या पाहिजे ती गोष्ट ठीक आहे आणि अनेक ठिकाणी मराठी पाट्या आहेत. जर आपण कर्नाटकमध्ये गेलात, तामिळनाडूमध्ये गेलात की केरलामध्ये गेलात, तर त्यानंतर आपण आंध्रा आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत, आंध्रामध्ये म आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत, तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ट जो आमचा ते तेलंगणाचा आहे, निजामाबाद आहे, आदिलाबाद आहे, अशा अनेक ठिकाणी मराठी बोलणारे लोक आहेत. इकडे कर्नाटकमध्ये बेळगाव आहे, निपाणी आहे, या भागामध्ये मराठी बोलणारे लोक आहेत. मला असं वाटतं की अशा पद्धतीची दादागिरी करणं अत्यंत अयोग्य आहे. अशी दादागिरी करण्याला आदर घडवणं अत्यंत आवश्यक आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे. बँकांमध्ये मराठीचा कारभार व्हावा ही मागणी अत्यंत चुकीची आहे. बँकांचा कारभार इंग्लिशमध्ये चालणार आहे, पण त्यांनी मराठी त्यांना मराठीत शिकलं पाहिजे गोष्ट खरी आहे की आमचे प्रसादजी बिहारचे राहणारे आहेत आणि बिहारबद्दल आम्हाला आदर आहे, कारण तिथं गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. तर तशी राज ठाकरेंना ज्ञानप्राप्ती हो आणि त्यांनी अशा पद्धतीनं जे काय मराठीबद्दल त्यांना आदर आहे ते चांगली गोष्ट आहे, आम्हाला मराठीबद्दल आदर आहे. पण अशी दादागिरी करणं, त्या ठिकाणी व्हिडिओ काढणं, सगळीकडे पाठवणं, मराठी बोल तू, मराठी बोल, तर अशा पद्धतीने जर मराठी येत असेल तर त्यांनी बोलायला हरकत नाही आहे. पण मराठी हिंदी इथं सगळी मराठी माणूस हिंदी बोलतोय, गावातली भगिनी जरी गेली तरी ती हिंदी बोलते, गावातल्या महिला ज्या शाळेमध्ये गे गेलेल्या नाही आहेत त्यांना मोबाईल नंबर विचारलं तर ते इंग्लिशमध्ये सांगतात की nine two one three four six seven eight nine ten वगैरे अशा त्या इंग्लिशमध्ये बोलतात. त्यामुळं सांगायचं एवढाच आहे की अनावश्यक इश्यूंवर आंदोलन करून वेळ खर्च करण्यात अर्थ नाही. राज ठाकरे आमचे मित्र आहेत, राज ठाकरेंनी लोकसभेत आम्हाला पाठिंबा दिला, पण तेवढा काही फायदा आम्हाला झाला नाही. पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसतानाही आम्ही एवढ्याच जागा निवडून आणलेली आहे. त्यामुळं दोनशे सदतीस जागा ज्या आहेत त्या विधानसभेत आम्ही निवडून आणल्या आणि आमच्या पग आम आमच्या दलित बौद्धांचं जे मतदान आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला झालेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची मागणी आहे की आमच्या पक्षाला एक एम एल सी मिळाली पाहिजे, आमच्या पक्षाला एखादं मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि ते द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि सत्तेमध्ये जो सहभाग आहे, डी पी टी सी आहे, जिल्हा तालुक्याच्या कमिटी आहेत, एस ओ आहे, काही महामंडळ आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला संधी द्यावी अशी त्यांच्याकडे आमची मागणी आहे. त्यांच्याकडे मागणी आपण केलेली आहे. आणि आर पी I आमचा छोटा पक्ष आहे, पण तो अत्यंत इमानदार पक्ष आहे, उलटसुलट भूमिका न घेणार आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नरेंद्र मोदी आणि बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. इंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचा एवढा मोठा पुतळा उभा राहतोय, साडेतीनशे फुटाचा पुतळा आणि शंभर फुटाचं फाउंडेशन, आणि देशामध्ये वल्लभभाई सरदार वल्लभभाई पटेल यांच्यानंतर सर्वात उंच पुतळा बाबासाहेबांचा आहे. आणि अमेरिकेमध्ये जो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा पुतळा आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक अत्यंत चांगलं होतं आहे. एक दीड वर्षामध्ये त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण मोदी साहेबांच्या हस्ते होईल. आणि ते आणि अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे स्मारकं पूर्ण गेलेले आहेत. आणि नरेंद्र मोदीजी संविधान बदलणारे नाहीत, उलट संविधान बदलणाऱ्यांना ते बदलणारे आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदीजी अत्यंत स्ट्रॉंग आहेत आणि राहुल गांधी जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला चिंता अजिबात नाही. म्हणजे काँग्रेस पार्टीचे नेते म्हणून राहुल गांधी सध्या ॲक्टिव्ह आहेत, डॅशिंग थोडे बनलेले आहेत, पण अनावश्यक टीका टिप्पणी करून काँग्रेस इमेज खराब करण्याचे प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळं दोन हजार एकोणतीसची निवडणूक नरेंद्र मोदी जिंकणार आहे. आणि दोन हजार एकोणतीसमध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले की मी सुद्धा त्यामध्ये मंत्री होणार आहे. त्यामुळं त्यामुळं आपण प्रयत्न करा. लोकशाहीमध्ये जर लोकांनी आपल्याला सत्तेवर आणलं तर आमची काही हरकत नाही आहे. पण आमचा प्रयत्न असा आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये सत्तेवर यायचं असा आमचा प्रयत्न आहे.
आज आठ.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.